की bad breath म्हणतोय आपण, की वास येतोय प्रचंड.
हो, हो.
मग ही गोष्ट का होते?
bad breath जे आहे, आता तुम्ही ब्रश करता, चला तुम्ही फ्लॉसही करताय, पण तुम्ही टंग क्लीन करता का?
हां. हं.
किंवा मग फ्लॉसिंग व्यवस्थित करत नाहीये, त्यामुळे जे दातांमध्ये अडकलेलं आहे, आता समजा तुम्ही रात्री जेवण केलं आणि तुम्ही ब्रशच नाही केलाय, ब्रशच नाही केला तर फ्लॉसही नसेलच केला, बरोबर?
हं. हां. बरोबर.
मग ते सकाळपर्यंत तसंच आहे, सकाळपर्यंत सगळे बॅक्टेरिया जमा झाले, त्यामुळे तुम्हाला bad breath होणारच आहे. तुम्ही स्मोकिंग करताय, स्मोकिंगमध्येही बॅड ब्रेथ होतं.
हां.
सलायवा जास्त प्रोड्यूस होत नाहीये, तुम्ही जर म्हणजे कोणत्या मेडिकेशन्समध्ये आहे किंवा तुम्हाला ड्राय माउथचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही पाणी जास्त पित नाहीये.
हां. ओके.
पाणी सेल्फ क्लिन्झिंग आहे, पाणी पिताय सगळ्या तोंडात ते पाणी फिरतं, ऑटोमॅटिक सगळं क्लीन्ज होतं.
हां, बरोबर. करेक्ट. क्लीन होतं.
नंतर तुमची जी थुंकी आपण बोलतो ती पण सेल्फ क्लिन्झेबल असते, त्यामुळे सुद्धा सगळ्या दातांमधलं क्लीन होतं.
हं.
या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला बॅड ब्रेथचा प्रॉब्लेम असू शकतो.